बर्फीचं शिदा असतं ते डाळ, गूळ, तेल, मीठ, पीठ सगळं मग सगळं पिशवी भरून घ्यावं लागतं.
ती पण घ्यावं लागतं का? आता इथनं निघालोय बघा मामीच्या घरनं आणि आजींच्या नानांच्या सगळ्यांच्या पाया पडलं, मामींच्या यांच्या सगळ्यांच्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता सकाळच्या पारी ब्लॉग घ्यायला चालू केलंय. तर
हाय मित्रांनो, म्हणजे तुम्हाला आता गुड मॉर्निंग. आणि आता सकाळच्या साडेतीन वाजल्यात, म्हणजे चार वाजत आले बघा आता. आणि माझा हक्क झाला, म्हणजे तुम्ही म्हणता आता काय झालंय, म्हणजे आता घागरा घालून झालाय, गळ्यातलं घालून झालं, टिकले लावून झाले, पावडर लावून झाले, केसाची वेणी पण घातले आणि मम्मी पण इकडं आहे, ओम पण इकडं आहे. आणि तुम्ही म्हणता एवढं का नटलंय, आम्ही चाललोय गावाला. मम्मी का नाही ग?
देवाला आत्याकडं जायचं, आत्याला घ्यायचं, मग तिथनं पुढं मग आजीकडे जायचं कोंडेच्याला.
हा देवाला, गावालाच म्हणते.
आजी कोंडेच्यामध्येच आहे.
हम्म मग आजीला घ्यायचं आणि मग झालं. आणि यायचं का मग? हम्म? यायचं का मम्मी मग?
यायचं मला इथंच उचमळायला लागलंय.
हम्म.
माझं कसं व्हायचंय काय माहिती, कधी उचमळत नाही पण आज लय उचमळत.
आणि आ- बघा सकाळ सकाळ लय थंडी वाजते. मी मी सॉक्स पण घातल्यात, मला काही दिसत सॉक्स पण घातल्यात, तुम्हाला खोटं वाटत असलं.
बाप्पा उडत्यात का? पाणी किती वेळ झालं तापवून ठेवलंय. बाप्पा उडत्यात तरी
ओम पण आहे इकडं. बाहेर लय अंधार आहे, तुम्हाला दाखवते कधीतरी उघडीच. आता मगाशी मी उघडलं होतं बाहेर. बघा किती सगळेजण झोपलेत आणि आम्ही जागे. तिकडे पण तसंच आहे. काका आता येतात बघा. काकी काका लय बाहेर थंडी वाजते. अरे मम्मी बाहेर बघ ना कसली थंडी वाजते.
पण. स्वेटर घाला अंगात.
आणि दुर्गा माव पण तिकडे झोपली. तिला झोप लागली आहे काय ग मम्मी?
कोणाला?
हो मला
मग दुखतंय पोटात.
माझं पण दुखते, पण राहिलं मम्मी माझं थोडं थोडं. दुर्गा पण इकडे झोपली. पप्पा उठा ना, आंघोळ कराय. नको.
आता इथं बघा मी पोहे केल्यात लेकरांसाठी. राधू म्हणली मम्मी लय वेळ झालं उठलेलो आपण, भूक लागली, पोटात कावळं वरडायला लागलं. होय ओम?
मी म्हणली
राधू म्हणली पहिल्यांदा, ओमचं नव्हतं काय, त्याला पण खायला दिलंय दोघांना. आणि दुर्गा माऊ पण इकडं उठली. पप्पा गेला तर आताशी का आंघोळीला. तर आता भाऊजी निघाल्यात तिकडनं. तर चला मी पटकन एवढं आवरते आणि ह्याचं पण तोंड धुते. आता चार वाजले.
इथं माझ्या झिंग्याचा बूट होता व
कुठं गेले राधा? तर आता बघा आम्ही पोहोचलोय कोंड्याच्या मध्ये आणि सहा वाजल्या तर आणि सगळे आहेत चिंतेतनं भाऊ पण आल्या तर दुर्गा मामाच्या खांद्यावर झोपली बघा. आणि इकडं पुढं कोमलताई आहे तर तर दुर्गाला घेऊन मला काय व्हिडिओ घेताय ना. आप्पा पण आलत गाडीपाशी. आप्पा आल्या आल्या तर राहतो आप्पाच्या गळ्यात पडली बघा, म्हणजे मामा बर का. आणि पिहूला पण घेतला आप्पांनी. तर आत्या ही सगळी इथं कोंडीच्या मध्येच आहे. तर ह्यांनी ताई पाठीमागणं येतात गाडीवर. दुर्गाला घसरते ताई खाली,
सगळ्याच्या ब्लॉग मध्ये तीच दिसणार.
सगळी तीच दिसणार आहे म्हणून मुचक मुचकच घेणार आहे.
हा, चहा प्यायला ना मला लगे चहा म्हणून तर इकडं मी निघालो या.
आणि ओमची उलटी पण झाली बघा चालू गाडीत. चल का रे ओम, उलटी होती आणखी? चला आजीकडे. तर आता ताई आणि ह्यांनी मागणं येतात गाडीवरती, लय थंडी वाजून बघा. आणि आत्या इथं बघा देवपूजा करतात. आत्या झालं?
झाले बाय मस्त पाच तीन वाजता उठली मी.
तीन वाजताच उठलात का? अग दुर्गा आजी हक, दुर्गा झोपलेली उठली काय? आजी उठली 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 इकडं. आणि इकडं मामी काय करतात काय माहित. देवाला जायच्या आधी म्हणलं आजीची गाडी घ्यावा.
हा.
दुर्गा पण उठली, आत्यांचा आवाज आला की दुर्गा उठली झोपेतनं. आणि दुर्गाला घेतली आप्पांनी. तर आजीपाशी इथं आलोय, आजी संग बोललं. आजी म्हणतात स्वेटर का घातलं नाही? आजीला कारण सांगितलं मी, स्वेटर का घातला नाही.
मग काय तर गार
तू घातला नाही स्वेटर, पण आजी म्हणतात माझं स्वेटर देऊ का?
आहे की माझ्याकडं, माझ्याकडं आहे की, पण मीच नाही घातला.
गार झालं हात पाय. हा, काय काय मग
पण म्हाताऱ्या माणसाची माया असते.
हा हा म्हणलं की.
माझा देऊ का म्हणले की तुला? होय.
नाही ना.
गार लागतोय ना.
तर झालंय बघा सगळ्यांचं उरकून. आणि आत्या वेणे घालतात, मामी वेणे घालतात, त्याच्यामुळे थांबल्यात.
समजायला घरा बारा सुटेल ती. काय काय बोलते ते काय रोज येते कोण आहे ती?
आता ताई ह्यांनी कुठं आल्यात काय माहित, फोन करावा
स्वीटी द्या.
ए जाऊ दे, ती मला वाटलं आमची काकीच या
लागेल आता ह्यांना. तर निघायचं आता लगेच.
काकीच आहे मला वाटलं ग.
हा एकदम पॅक ओके मध्ये झालं.
हे काय तुमचं आपलं असं
हा.
टोपी पण घालते. आता आत्याने इथं चहा ठेवलाय बघा. तर सगळ्यांसाठी चहा केलाय. आणि आत्या आता झालाय आत्यांचा आवरून. आणि आत्यांनी स्वयंपाक पण केलाय, मामीने आणि आत्याने.
हा ना, आत्यानेच केलंय सगळं.
सगळं सासुरीच केलंय, आईने सासूने.
सगळं सगळं मामीने केलंय. होय, मामीने म्या केलं, मामीने भाज्या केल्या, वांगे केलं, गवार शेंग केली, मिरचू केला, चपाती केल्या, भाकरी केल्या, बांधल्या सगळं.
आणखी काय केलं?
अं, काय भोपळ्याचं शिदा असतं ते डाळ, गूळ, तेल, मीठ, पीठ सगळं.
ती पण घ्यावं लागतं का?
मग सगळं पिशवी भरून दिलं
आपल्याला कोण प्रसाद द्यायचं?
हा कोमलताईने परडे पण आणली, आणलंय सगळं.
सगळं घेतलं या, सगळं केलंय तयार. मग देवाला जायचं म्हणल्यावर लागतंय ते सगळं.
चल पिऊ चल.
ताई आल्यात गाडी ह्यांच्या संग. हाय तात्या गाडीवर आल्यात असल्या गारट्यात ह्यांच्या संग पाठीमागणं.
हे काय?
भात आहे, भात जात की त्याच्यावर काहीच नाही त्याच्यावर.
आता इथनं निघालोय बघा मामीच्या
उलटी होती काय मामा?
हो, मग काय खाल्लेलं बरी असती.
घरनं. आणि आजींच्या नानांच्या सगळ्यांच्या पाया पडलं, मामींच्या ह्यांच्या सगळ्यांच्या.
होय.
तर आता निघालोय. काय दुर्गा माम, दुर्गा कोणाकडंच जायना झाली. तिकडं बसल्यात आजोबा.
ती जांभळ आहे का? जांभळी पिशवी आहे.